आत्ता आपण शारदाश्रमाच्या मुख्य इमारतीच्या बाजूला जी नारळाची बाग आहे त्या ठिकाणी आहे. तिथं खूप छान आता वातावरण आहे. सायंकाळचे साधारणतः चार वाजलेले आहेत आणि छान हवा मोकळी सुटलेली आहे. तर आता मुलांना मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, त्याचं मला उत्तर द्यायचं. मानवाच्या मूलभूत गरजा कोणत्या रे?
अन्न, वस्त्र, निवारा.
अगदी बरोबर. म्हणजे पुस्तकामध्ये आपण हे शिकतो, पाठ्यक्रमामध्ये आपण हे शिकतो की मानवाच्या मूलभूत गरजा कोणत्या, तर अन्न, वस्त्र आणि निवारा ह्या तीन मूलभूत गरजा आहेत. परंतु हे चाळीस पन्नास वर्षापूर्वी ठीक होतं ते, त्यावेळेला सगळं आपल्याला इतर बाबी शुद्ध मिळत होत्या. परंतु सध्याच्या काळामध्ये जर आपण विचार केला तर आपणाला अन्न मिळालं नाही तर आपण दोन चार दिवस सहज जगू शकतो. आपल्याला वस्त्र नाही मिळालं तर आपण पर्यायी पदार्थांचा वापर करू शकतो. आपल्याला निवारा नाही मिळाला तरी त्यालाही काही पर्याय आहेत, त्या पर्यायाने आपण त्या ठिकाणी जगू शकतो. परंतु आत्ताच्या काळामध्ये मूलभूत असणाऱ्या गरजा मुलांनो लक्षात घ्या. त्याच्यामध्ये पहिली मूलभूत गरज आहे आपल्याला शुद्ध हवा, निरोगी हवा मिळणं गरजेचं आहे. कारण जर आपण आपल्याला निरोगी हवा नाही मिळाली, शुद्ध हवा नाही मिळाली तर काय होईल? म्हणजे आपला श्वास काय होईल त्या ठिकाणी?
गुदमरेल.
गुदमरेल. बरोबर. आपला श्वास काय होणार आहे त्या ठिकाणी? गुदमरणार आहे. आपल्याला शुद्ध पाणी नाही मिळालं तर काय होईल? पाण्यातून पसरणारे रोग होतील मानवाला. आणि आपणाला शुद्ध अन्न नाही मिळालं तरी हीच कंडिशन आहे की त्या ठिकाणी आपणाला पोटाचे विकार होतील, आणखी काय होईल. म्हणजे लक्षात घ्या की आज काळ बदललेला आहे. चाळीस पन्नास वर्षापूर्वी पर्यावरण ठीकठाक होतं, त्यावेळेला प्रदूषण नव्हतं, माणसाचा पर्यावरणामध्ये हस्तक्षेप कमी होता. परंतु माणसा मानवाचा पर्यावरणामध्ये एवढा हस्तक्षेप वाढलेला आहे की त्याच्यामुळे काय होत आहे सध्या त्या ठिकाणी हे मूलभूत गरजा आता बदललेल्या आहेत. म्हणजेच आजच्या घडीला मानवाच्या मूलभूत गरजा कोणत्या आहेत?
शुद्ध पाणी, शुद्ध हवा, शुद्ध अन्न.
अगदी बरोबर. म्हणजे माणसाच्या आजच्या घडीला मूलभूत गरजा कुठल्या आहेत, तर माणसाचा मूलभूत अधिकार आहे की त्याला शुद्ध हवा मिळ-, त्याला शुद्ध पाणी मिळणं गरजेचं आहे आणि त्याला निरोगी अन्न किंवा काय म्हणूया आपण त्याला शुद्ध अन्न किंवा सात्विक अन्न जे रासायनिक खतांपेक्षा मुक्त असेल, म्हणजे रासायनिक खतं नसलेलं अन्न मिळणं त्याला आज काय काळाची गरज बनलेली आहे. धन्यवाद.
धन्यवाद.